कारण कशी आहे ना स्वामींची कृपा कुठे कधी कशी होईल ना सांगता येत नाही. म्हणून मी दर गुरुवारी मठात नित्यनियमाने जातो, चुकवत नाही. कारण त्या दिवशी इतका मोठ्या इन्सिडेंटमधनं मला काढलेलं आहे त्यांनी बाहेर. आणि असंच कारण इतकं 10 माळ्याचं जे टावर आहे पार्किंगचं, 300 टन, विचार करा, माझा त्यात चुरा झाला असता, कारण माझ्या गाडीचा अक्षरशः चुरा झालेला आहे. मी तुम्हाला दाखवेन तेही. आणि मी त्यात असं अडकलेलो, स्वामींनीच युक्ती दिली की बाबा. सुप्रभात मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे आणि आपण सुप्रभात करतोय, म्हणजे आपण किती हुशार आहोत याचं एक उदाहरण. मी मस्करी करत आहे. शुभ संध्याकाळ मित्रांनो. आपण आज आपला एक नवीन ब्लॉग टाकणार आहोत, तो पण बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच महिन्यानंतर. आणि गेली 6 ते 7 महिने आपण व्हिडिओ टाकली नव्हती आणि आज आपण व्हिडिओ टाकणार आहोत. आणि कारण का टाकणार आहोत ना सर, सगळ्यात पहिला आपला पहिला जो प्रथम व्हिडिओ आपण बनवणार आहोत गेल्या 6 महिन्यानंतर, तो आपण स्वामींच्या मठात जाणार आहोत. स्वामींच्या मठात दर्शन घेणार, आपलं डोकं त्यांच्या चरणी ठेवणार आणि त्यांच्याकडनं एक आशीर्वाद मागणार की पुढची आमची जी जर्नी आहे, जे आम्हाला पुढे बरेच व्हिडिओ बनवायचे आहेत, पूर्ण आपला भारत देश फिरायचा आहे आणि त्याच्यासाठी तुमच्याकडून आम्हाला आशीर्वाद द्या, तुमची कृपादृष्टी आमच्यावरती राहू द्या, असं मी त्यांच्याकडे मागणार आहे आणि म्हणून मी जाणार आहे. आणि गेली 6 महिने आपण का व्हिडिओ करत नव्हतो ना, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या चॅनलवरती बनून राहा आणि माझ्याबरोबर जे काही गोष्टी घडल्या होत्या त्या मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे आणि मध्ये मध्ये त्याचे शॉर्ट्स तुम्हाला दाखवणार आहे. तर आणि हां, सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे तुम्हाला थोडंसं चेंज दिसत असेल ना माझ्या अगोदरच्या घरामध्ये आणि आताच्या घरामध्ये, तर हे बघा, हे बघा, अर्चना पण आहे इथे. हां, तर आपलं हे नवीन घर, ह्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत, पण ते नंतर, आता नाही. आता आपण कारण उशीर झालेला आहे, 6:15 झाले संध्याकाळचे. आल्यानंतर आपल्याला व्हिडिओ पण एडिट करायची आणि आजच पोस्ट करायची आहे. त्याच्यामुळे आपण जे काही गोष्टी आहेत आपण भेटूया बाईकवरती. फायनली आपण आपल्या टायगरपर्यंत आलो आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या टायगरसाठी बघा किती मोठं आपल्याला पार्किंग मिळालेलं आहे इकडे. आणि आपली आता टायगर उन्हामध्ये किंवा बाहेर कुठे उभी नाही राहणार आहे, ही आपली पार्किंग झोनमध्येच उभी राहणार आहे. आणि कोल्ड स्टार्टसाठी आपण तिला लावलेलं आहे आणि कोल्ड स्टार्ट होतो आहे. हे बघा, तर निघूया आपण, कारण अंधार जास्त झाला आहे, जवळजवळ 7 वाजत आले आणि आपण निघूया, कारण ट्रॅफिक मिळणार आहे. ट्रॅफिकचा टाईम आहे मुंबईमध्ये. तर आपण सरळ भेटू बाईकवरती. चला, कोल्ड स्टार्ट करून आपण आता निघूयात. आणि हे बघा किती मोठं असं प्रशस्त असं पार्किंग. आणि फायनली आपल्या टायगरसाठी आता टेन्शनची बाब नाही आहे. हो, हे बघा बऱ्याच गोष्टी आहेत, सिक्युरिटी गार्ड्स आहेत, त्यामुळे आपल्याला मज्जा येणार आहे पुढच्या राईडसाठी, प्रवासासाठी. बऱ्याच गोष्टी आपण आपल्या माइंडमध्ये ठेवलेल्या आहेत की आपल्याला हे करायचे, ते करायचे. चला, फायनली ट्रॅफिकमधून निघालो. आणि हे बघा अपोजिट साईडला पण ट्रॅफिक भरपूर आहे, कारण मुंबईत संध्याकाळी कामावरून निघणारी लोकं बरीच असतात, त्यामुळे ट्रॅफिकचा बट्ट्याबोळ असतो. काल सर्व्हिस सेंटरला गेलेलो, कारण गाडी भरपूर ओव्हरहीट होत होती. 1 किलोमीटरच्या आतमध्येच गाडी हीट होत होती. तर त्यांनी सांगितलं की घाबरू नका, गाडी तुमची बरेच दिवस वर्किंगमध्ये नसल्यामुळे ती गरम होते आहे, थोडीशी एक लॉंग जर्नी करा म्हणजे ती प्रॉपर तिच्या मौसममध्ये येईल. आणि आपण आज तर मठात जात आहोत, स्वामींचं दर्शन घेणार आहोत, त्यांच्या आशीर्वादाने पुढे आपण पुढच्या जर्नीला सुरुवात करणार आहोत. कारण कशी आहे ना स्वामींची कृपा कुठे कधी कशी होईल ना सांगता येत नाही. म्हणून मी दर गुरुवारी मठात नित्यनियमाने जातो, चुकवत नाही. कारण त्या दिवशी इतका मोठ्या इन्सिडेंटमधनं मला काढलेलं आहे त्यांनी बाहेर. आणि असंच कारण इतकं 10 माळ्याचं जे टावर आहे पार्किंगचं, 300 टन, विचार करा, माझा त्यात चुरा झाला असता, कारण माझ्या गाडीचा अक्षरशः चुरा झालेला आहे. मी तुम्हाला दाखवेन तेही. आणि मी त्यात असं अडकलेलो, स्वामींनीच युक्ती दिली की बाबा बाळा झोप, तू पाठची सीट झोपव, जेणेकरून तू, कारण फ्रिक्शन ऑफ सेकंद म्हणजे 2-3 सेकंदाचा पण वेळ नव्हता माझ्याकडे, कारण मी पडताना बघतोय आणि ते माझ्या अंगावरती कोसळलं, म्हणजे गाडीवरती कोसळलं.
फायनली दादरला पोचलो आपण. कुणाला आपल्याला डायरेक्ट डिलाय रोडला भेटणार आहे आणि आपण खास करून डिलाय रोडच्या मठात जाणार आहोत, कारण कुणालने फोन केलेला पण उचलता नाही आला, कळाला नाही तो गाडीवर असल्यामुळे, तर तो थोडा पुढे निघून गेला. आणि चिन्मय पण सोबत आहे त्याच्या. ग्रेट. अशक्य ही शक्य करतील स्वामी. नाही, खरंच या गोष्टी मनात ठेवणं गरजेचं आहे, आपल्या होटांवरती असणं गरजेचं आहे, कारण जी कृपा स्वामी करतात आपल्यासोबत, कारण ह्या अख्ख्या व्लॉगमध्ये स्वामींची स्तुती होणार आहे, कारण त्यांच्याशिवाय पर्यायच नाही आहे आपल्याला. आणि स्वामी आपल्याला प्रचिती देतात. मला मागे पण 3-4 वर्षापूर्वी सुद्धा प्रचिती दिली होती. त्यांना मी एक प्रश्न विचारलेला आणि त्यांनी मला 5 मिनिटात त्याचं उत्तर दिलं होतं. त्यामुळे जितकं आपण बोलू तितकं कमी आहे. आणि ही टायगर घेणं किंवा या सगळ्या बऱ्याच गोष्टी, आपलं नवीन घर होणं, ही पण स्वामींचीच कृपा आहे. बघा ना, एक गुरुवार तुम्ही मठात जा, पुढचा दुसरा गुरुवार केव्हा येतो ते आपल्याला कळत नाही. म्हणजे अशा गोष्टी असतात. आणि आपण हा व्लॉग करण्याचं कारणच हे होतं, कारण तुम्ही मागे माझ्या निंजावरती पण एक व्हिडिओ जर बघाल, दादरच्या मठात आपण गेलो होतो, त्यामध्ये सुद्धा आपण स्वामींचं दर्शन घेतलं होतं त्या व्लॉगमध्ये. तसं तर आम्ही दर गुरुवारी जातो, पण दर गुरुवारचा व्लॉग डालणं कठीण असतं, त्यामुळे हा जो व्लॉग आहे हा आवर्जून आवडीने टाकलेला आहे. आणि मित्रांनो, जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा, जेणेकरून. आणि सर्वात महत्त्वाचं, आपले 2700च्या वरती सबस्क्रायबर झाले होते आणि माझा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामुळे पुढे काय कंटिन्यू करता आलं नव्हतं. पण लवकरच 3000च्या पुढे तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब व्हाल ही अशी मी आशा बाळगतो. कुणाल आणि चिन्मय पुढे बाईकवरती आहेत, ॲक्टिवावरती, आणि आपण त्यांच्या पाठीमागे. बाईक लावायला मिळेल की नाही?
फायनली आपण करी रोड स्टेशनच्या समोरच गाडी लावली आहे वेस्टला आणि आपण करी रोड स्टेशनच्या समोरच आपला दवाखाना म्हणून आहे इथे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्याच्या बाजूच्या गल्लीतून म्हणजे इथून आपल्याला जायचं आहे. ही पत्र्याची जी शेड लागलेली आहे निळ्या कलरची, तिथूनच आतमध्ये लेफ्टला मठ आहे. कळून येत नाही म्हणून कन्फ्यूज झालो आम्ही पण थोडं, पण ठीक आहे, आलो आपण आता मंदिरात जाऊ. हे बघा, असे पत्रे लागलेले आहेत, गाडी जात नाही, चालत जावं लागेल आपल्याला. हे बघा. चला मित्रांनो, स्वामींच्या मठातून आपण जाऊन आलो आहोत आणि बराच वेळ आपल्याला गेला, कारण ट्रॅफिक वगैरे बऱ्याच गोष्टी होत्या आणि इतक्या शांतीमध्ये आपलं दर्शन झालेलं आहे. आणि आता आपण घरी पण पोहोचलो आहोत. तर आपण पुढील आपल्या राईडला सुरुवात करणार आहोत. नवीन नवीन आपले व्हिडिओ येणार आहेत, तर आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.